सामान्य जनतेचा बुलंद आवाज महाराष्ट्र ट्वेंटी फोर आवाज या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून आयकॉनचे बटन दाबा. वंचित बहुजन आघाडीच्या बत्तीस लोकसभा रायगड मतदारसंघाच्या उमेदवार आदरणीय सुमनताई कोळी यांच्या प्रचारासाठी मुंबई येथे वास्तव्यास असणाऱ्या आपल्या मतदारसंघातील बांधवासाठी नुकतेच सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला पाच तालुक्यातील सभासद उपस्थित राहिले. त्यामुळे भीम फाउंडेशन हॉटेल कामगार संघटनेचे अध्यक्ष या नात्याने त्यांनी तमाम उपस्थितांचे भीम फाउंडेशन हॉटेल कामगार संघटनेच्या वतीने आभार मानले. भीम फाउंडेशन हॉटेल कामगार संघटना ही आपल्या श्रीवर्धन मतदारसंघातील एक इवलंसं रोपटं. माझ्या संघटनेच्या काही सभासदांच्या मदतीने आम्ही गेल्याच वर्षी तीन एप्रिल रोजी लावले, जिथं आम्ही व्हॉट्सअप खेळता खेळता या संघटनेची स्थापना केली आणि ज्या समाजात आपण जन्माला आलो त्या समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो या भावनेतून ही संघटना उभी राहिली, असे हरीश जाधव यांनी सांगितले. या संघटनेचे काम खूप वेगाने कसे चालेल यासाठी माझे सहकारी संदेश माळी, आकाश पवार, भीमराव गायकवाड, गणेश गव्हाणे, श्रीवर्धन मतदारसंघाला यशाच्या शिखरावर घेऊन जाणारे आमचे सल्लागार के डी तांबे, तसेच भीम फाउंडेशन या संघटनेचे आधारस्तंभ आणि आमचा प्राण आयुष्यमान आदरणीय मनोहर माळी, अध्यक्ष हरीश जाधव यांनी खूप मेहनत घेऊन ही संघटना उभी केली आहे. या सभेची उपस्थिती पाहून आमच्या श्रमाचं चीज झाल्यासारखे वाटले, कारण ज्यांच्या नावाने आम्ही भीम फाउंडेशन हॉटेल कामगार संघटना उभी केली आज त्यांच्याच बालेकिल्ल्यात भीम फाउंडेशन हॉटेल कामगार संघटनेचा श्रीवर्धन मतदारसंघ यांनी उचित गौरव केला, असे भावोद्गार अध्यक्षांनी काढले. मतदार बंधूच्या मनोरंजनासाठी भीम फाउंडेशनच्या सभासदांनी गीताचा कार्यक्रम सादर केला. संघटनेचे कवी गायक गोपाल पवार, कवी गायक सुनील महाडिक, ढोलकपटू हिराचंद गायकवाड, कवी लेखक गीतेश माळी, तबलावादक अमित पवार, चंद्रकांत गायकवाड हे आमचे कलावंत नक्कीच येणाऱ्या काळात आंबेडकरी चळवळ भीम फाउंडेशनच्या माध्यमातून गतिमान करतील याची ग्वाही यावेळी देण्यात आली. श्रीवर्धन मतदारसंघातील उमेदवार आदरणीय सुमनताई कोळी यांच्या पाठीशी आमची भीम फाउंडेशन हॉटेल कामगार संघटना ही खंबीरपणे उभी असल्याचे यावेळी सांगण्यात आले.
हे कुशल कर्म मानवाचे हितकारी ठरावे म्हणून सांगायचं काय? आर्य अष्टांगिक मार्ग, आर्य अष्टांगिक मार्ग, आर्य अष्टांगिक मार्ग ही सम्यक दृष्टी. आर्य अष्टांगिक मार्ग ही सम्यक दृष्टी, आर्य अष्टांगिक मार्ग ही सम्यक दृष्टी. याच विज्ञान, याच ज्ञान विज्ञानाला, याच ज्ञान विज्ञानाला सांगे सारी सृष्टी. या ज्ञान विज्ञानाला सांगे सारी सृष्टी.
महाराष्ट्र चोवीस आवाजसाठी जयेश शिंदे, मुंबई. महाराष्ट्र ट्वेंटी फोर आवाज या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून आयकॉनचे बटन दाबा.